नगरपालिका निवडणूक भाजपकडून प्रचाराची सुरुवात, मंदिरात पूजन करून विजयाची प्रार्थना. आगामी नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने आजपासून अधिकृतपणे प्रचाराचे नारळ फोडले. प्रचाराची शुभेच्छा पर्वणी पारंपरिक पद्धतीने साजरी करत नगराध्यक्षपदाच्या भाजप उमेदवार अविनाश माळी, माजी खासदार डॉक्टर हीना गावित यांनी शहरातील गणपती मंदिर, मोठा मारुती मंदिर, श्री स्वामी मंदिर, स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेऊन विजयासाठी प्रार्थना केली. आज सकाळी प्रचाराचा प्रारंभ करताना डॉक्टर हीना गावित यांच्यासोबत भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश माळी यांच्यासह विविध प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिरातील पूजा, नारळ फोडून केलेला शुभारंभ आणि कार्यकर्त्यांमध्ये केलेला असलेला उत्साह यामुळे परिसरात निवडणुकीची चुरस अधिक रंगतदार बनली आहे. यानंतर माध्यमांशी बोलताना डॉक्टर हीना गावित म्हणाल्या की, नंदुरबारच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जनतेच्या आशीर्वादाने आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावर भाजपा निश्चितपणे नगरपालिकेत विजय मिळवणार आहे. आमचा विजय निश्चित होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. भाजपच्या विजयी संकल्पासाठी घेतलेल्या पूजनानंतर पक्षाचा प्रचार अधिक वेगाने सुरू होणार असून पुढील काही दिवसात भेटीगाठी, प्रचारसभा आणि जनसंपर्क दौरे मोठ्या प्रमाणावर आयोजित करण्यात येणार आहेत.
ती राहणार आहे, काय सांगणार?
आम्ही आजपासून प्रचाराचा नारळ वाढून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराची सुरुवात आज शहरातल्या गणपती मंदिरापासून सुरू केलेली आहे. आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि त्यासोबतच वेगवेगळ्या प्रभागांमध्ये कॉर्नर सभेचं देखील नियोजन आम्ही केलेलं आहे.
ताई, गेल्या 20 वर्षापासून असलेल्या नगराध्यक्षांच्या विरोधामध्ये नवीन उमेदवार दिला गेलेला आहे, त्यामुळं मोठं आव्हान राहील असं वाटत नाही का आपल्याला?
नंदुरबार शहरामध्ये खूप मोठी परिवर्तनाची लाट आलेली आहे. लोकांच्या मनामध्ये आहे की नंदुरबारमध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. मागील 20 वर्ष नंदुरबार शहरामध्ये ज्यांची सत्ता राहिली त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास हा मागच्या 20 वर्षात केला नाही आणि त्यामुळे नंदुरबार शहरातील जनतेचं आता मनामध्ये पक्क झालेलं आहे की या वेळेला परिवर्तन घडवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं. शेवटी शहरात असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, राज्यात असेल किंवा देशात असेल, जे काही परिवर्तन, जे काही विकास या ठिकाणी घडतोय तो भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून घडताना आपण बघतोय. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात देशात आणि राज्यात खूप मोठं विकासाचं काम सध्या सुरू झालेलं आहे. नंदुरबार विधानसभेमध्ये गावित साहेबांच्या नेतृत्वात मागच्या अनेक वर्षांपासून विकास कामं होत आलेली आहे, परंतु शहरामध्ये विरोधकांची सत्ता असल्यामुळे शहरातला विकास कुठेतरी थांबलेला होता आणि आज त्या विकासाला चालना देण्यासाठी लोक भारतीय जनता पार्टीच्या आमच्या उमेदवारांना विजयी करतील असा आत्मविश्वास आमचा आहे.
शिंदे गटाला भीती होती याच्यासाठी.
बघा, आम्ही आमच्या नेत्या आदरणीय हिनाताई गावित यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवित आहोत आणि पूर्ण नंदुरबार शहरात विकास जो रखडला आहे त्यामुळं तो विकास कसा साधता येईल त्याच्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. भयमुक्त नंदुरबार शहर कसं करता येईल, ज्याप्रमाणे व्यापारी असो, कार्यकर्ते असो, यांना ज्या पद्धतीने दहशतीच्या खाली राहावं लागतं त्या दहशतीतून मुक्त करण्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. त्याचप्रमाणे आपला जो शहर आज इतक्या वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे, मात्र का होऊ शकलं नाही, विकास का होऊ शकला नाही? जसे समाजाच्या वाडी असतील, आदरणीय गावित साहेबांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, मात्र नगरपालिका त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांनी NOC दिलेल्या नाहीत आणि त्यामुळे समाजांचे बऱ्याच छोटे मोठे सगळे समाजांचं नुकसान झालं आहे आणि नंदुरबारची जनता यांच्या कारभाराला कंटाळली असून त्यामुळेच नंदुरबारच्या जनतेच्या विश्वासावर आम्ही उभे आहोत. त्याच व्यतिरिक्त यांची जी मूळ विचारधारा आहे ती काँग्रेसची आहे, शिंदे गटा नावाला आहे, शिंदे साहेबांची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे, मात्र यांच्याकडून जो अजेंडा चालवला जातो तो काँग्रेसचा अजेंडा चालवत जातो आणि त्याची परिणिती नंदुरबारच्या जनतेने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अनुभवली आहे. त्यामुळेच नंदुरबारची जनता भाजपा सोबत उभी आहे आणि नक्कीच भाजपाचे नगराध्यक्षपद आणि सर्व उमेदवार सगळेच जण निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.